शहादा तालुक्यातील मलोणी येथील दिपाली चित्ते या महिलेच्या खून प्रकरणी दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी तळोदा तहसीलदार दीपक धिवरे यांच्याकडे आज बुधवार दिनांक 8 जानेवारी रोजी निवेदनाद्वारे हिंदू राष्ट्र सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. शहादा तालुक्यातील मलोणी येथे गेल्या आठवड्यात अनुसूचित जमातीतील महिलेवर अत्याचार होऊन प्रशासनाने व पोलीस विभागाने त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे व घटनेचे गांभीर्य लक्षात न घेतल्यामुळे केवळ किरकोळ स्वरूपाचा गुन्हा नोंद करून आरोपी सहकार्य केलेले आहे. पीडित महिलेला दरम्यानच्या काळात जीव गमवावा लागला आहे. सदरची घटना ही किरकोळ स्वरूपाची नसून सदर प्रकरणात सखोल चौकशी करून आरोपी व आरोपींना सहकार्य करणाऱ्यांची सीबीआय चौकशी करण्यात यावी व दोषींवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, असे निवेदन देत आहोत. शहादा शहर व परिसरातील अनुसूचित जमातीतील महिलांशी बाहेरील व्यक्ती येऊन जोर जबरदस्ती व निरनिराळ्या प्रकारचे आमिष दाखवून भोळ्या बाबळ्या महिलांना बळी पाडत आहेत. त्यामुळे सदर गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेत आरोपी विरुद्ध व त्याच्या सहकाऱ्यांविरुद्ध अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदे व कलम यांच्यासह इतर भारतीय न्यायसंहिता अन्वये कडक कारवाई व्हावी, अन्यथा आम्ही खालील सही करणारे यांना सनदशीर मार्गाने आंदोलन करण्यास भाग पडेल, असे हिंदू राष्ट्र सेनेकडून निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर जिल्हा उपाध्यक्ष पारस परदेशी, जिल्हा सचिव राहुल जैन, तालुका अध्यक्ष किरण ठाकरे, अमन जोरी, कार्तिक शिंदे, योगेश चव्हाण, आकाश भोई, रोहित कुराडे, राज साठे, तुषार जोरी, कल्पेश जोरी, गणेश जोरी, शुभम साठे, प्रथम भोई, योगेश पाडवी इत्यादींच्या सह्या आहेत. तसेच निवेदन देतेवेळी हिंदू राष्ट्र सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मलोणी इथे एक घटना घडली 27 तारखेला. अनुसूचित समाजातील एक पोरगीला चाकू मारून हत्या करण्यात आली. तर ती घटना अशी नाही की फक्त हत्या करण्यात आली. सगळ्यात पहिले तर आरोपीला वाचवण्यात आलं. आरोपीवर एक गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्याची जामीन करण्यात आली. मग राजकीय प्रेशर पडला, मग त्या आरोपीला अटक केलं आणि मग त्याच्यावर 307 दाखल करण्यात आली. मग जवळजवळ 1 ते 2 तारखेच्या दरम्यान ती पोरगीच्या डेड झाली. तर आमची आता तहसीलदार साहेबांना मागणी केली की त्या पार्श्वभूमीची घटना आहे तिच्यावर सीबीआय चौकशी लागावी, नाही तर अन्यथा हिंदू संघटना त्या घटनेच्या वर सीबीआय चौकशी नाही लागली तर आंदोलन करू. का की ती घटना फक्त हत्या मर्यादित नाहीये. सगळ्यात पहिले तर आरोपीला वाचवण्यात आला आणि जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्यावर आणि जेही डिपार्टमेंट आहेत आणि जेही ते पोरांना पाठीशी एक घालत होते त्या लोकांवर सगळ्यांवर गुन्हे दाखल व्हावे, सीबीआय चौकशी लवकर तर लवकर व्हावी अशी मागणी हिंदू संघटनांनी आज केली. सीबीआय चौकशी नाही लागल्यासवर आम्ही 4 ते 5 दिवसाच्या अंतर्गत या पोलीस स्टेशनच्या बाहेर, तहसीलदार ऑफिसाच्या बाहेर आंदोलन करू. आणि जे घटनेचे आरोपी आहेत त्यांनाही सांगतो की तुम्ही तुमच्या गांडीत दम असेल ना तर आमच्यावर, आमच्या छातड्यावर वार करा, आमच्या मुलींना टार्गेट करू नका. संपूर्ण महाराष्ट्रात अशी एक घटना नाही आहे. मुंबईमध्ये घडली, पुण्यामध्ये घडली, भारतात दिल्लीत घडली. तर मी तुम्हाला सांगतो, वार आमच्यावर, आमची बहिणीला टार्गेट करू नका. आम्हीही तुम्हाला वारनी उत्तर देऊ. आता ही घटना जी घडली याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात अशी घटना घडायला हवी नाही, नाहीतर हिंदू संघटना उग्र रूप धारण करेल हे निश्चित आहे. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम.